आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान विठ्ठल बनसुडे गोवा राज्यातील आयडल इन्स्पायर पुरस्कार आणि सन्मान जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा लमान तांडा कागनेरी तालुका जत येथील शिक्षक विठ्ठल बनसोडे यांचा सत्कार आयडल इन्स्पायर राणी गोवा पंची येथे करण्यात आला जत तालुक्यात ग्रामीण भागातील वस्ती शाळेतील मागास भागातील विद्यार्थ्यांना वेगवेगळे उपक्रम राबवून ज्ञानदानाचे काम केल्यानिमित्त के सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून गोवा राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सदानंद तानवडे गोवा राज्याचे पर्यटन मंत्री रोहन खाऊंटे हे होते तसेच या कार्यक्रमासाठी गोवा राज्यातील प्रसिद्ध लेखक पद्मश्री विनायक खेडेकर हे होते या कार्यक्रमासाठी गोवा राज्यातील प्रसिद्ध लेखक पद्मश्री विनायक खेडेकर हे होते त्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी भारतीय कायदा मंत्री रमाकांत खलम गोवा राज्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत सागर जावडेकर मुख्य संपादक तरुण भारत गोवा राज्य पणजीचे उपमहापौर आदी उपस्थित होते या कार्यक्रमाचे आयोजन संपादक राजू लोहार यांनी केले होते विठ्ठल बनसोडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते पुणेरी पगडी शाल सर्टिफिकेट आदी देऊन सन्मानित करण्यात आले यावेळी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य सहसचिव बाबासाहेब जाणकर राज्य उपाध्यक्ष संतोष काटे पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे जत तालुका कार्याध्यक्ष अण्णासाहेब कसबे आदी पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहून विठ्ठल बनसोडे यांना शुभेच्छा दिल्या जत तालुक्यातील ग्रामीण भागातील शिक्षकांचा गोवा राज्यात सन्मान झाल्याने सर्वत्र कौतुक होत आहे हा कार्यक्रम दिनानाथ नाट्य मंदिर पणजी गोवा येथे संपन्न झाला स्टार वन न्यूज वर्तमान जत तालुका प्रतिनिधी शिंदे अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा